सौरऊर्जा प्रकल्पांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते व पर्यावरणप्रेमी सुशांत मोरे यांनी बारा मार्चपासून कराड ते सातारा लॉग मार्च काढण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी सौरऊर्जा प्रकल्पामध्ये गायरान जमिनींचा वापर केल्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्कांवर होणाऱ्या आघाताचा विरोध केला. विशेषतः एक रुपये भाड्यावर खाजगी कंपन्यांना गायरान जमिनी देणे हे सार्वजनिक हितासाठी धोकादायक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मोरे यांनी यासाठी निवृत्त न्यायमूर्तींमार्फत चौकशी समिती गठीत करावी आणि प्रकल्प रद्द करावा अशी मागणी केली आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना आणि पर्यावरणाला धोका पोहोचत असून अनेक गायरान जमिनी उद्योगपतींना दिल्या जात आहेत, असा आरोप मोरे यांनी केला आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांसाठी आणि जमिनी मिळवण्यासाठी सौर प्रकल्पावर त्वरित बंदी घालण्याचे आवाहन मोरे यांनी केले आहे.
मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीवरती मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत जो प्रकल्प उभा केला जात आहे सौर ऊर्जा प्रकल्पाचा, त्याला आमचा विरोध आहे. कारण संपूर्ण गायरान जमिनी ज्या आहेत त्या सातारा जिल्ह्यातील तेराशे तेवीस एकर, सोलापूर कोल्हापुरातील बाराशे एकर, सांगली जिल्ह्यातील तेराशे एकर आणि पुणे जिल्ह्यातील दोन हजार एकर अशा संपूर्ण महाराष्ट्रातील गायरान जमिनी या महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हाधिकारी यांनी महावितरण कंपनीला दिलेल्या आहेत. एक रुपया भाडेपट्टा करार करारातली मुदत आहे तीस वर्ष आणि दर आहे एक रुपया भाडेपट्ट्याने. आणि सदरच्या करारानुसार संपूर्ण जागेवरती सौर ऊर्जा प्रकल्प राबवणार आहेत. त्या प्रकल्प जिथं सुरू होणार आहे तिथं झाडं आहेत, बंधारे आहेत आणि वृक्षतोड एकीकडं शासन सांगत आहे की झाडे लावा आणि झाडे जगवा, दुसरीकडे मात्र पर्यावरणाचा ऱ्हास करत आहे. या गायरान जमिनीवरील झाडं तोडण्याचा घाट घातला जात आहे. सदरचा प्रोजेक्ट महावितरण कंपनीने एक खाजगी कंपनी तयार करून त्या कंपनीला हस्तांतरित केला. मनुष्यबळाच्या अभावी त्या कंपनीनं दुसऱ्या कंपनीकडे हस्तांतरित केला. अशा तिसऱ्या कंपनीकडे हा प्रोजेक्ट चाललेला आहे आणि या प्रोजेक्टमार्फत गायरान जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यात येत आहे. या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी बारा मार्चपासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या जयंती दिनापासून प्रीतिसंगम कराड येथून लॉंग मार्च काढण्यात येणार आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी, कष्टकरी जनतेने सहभागी व्हावं असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.